नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय भवर भुजलगुरु चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मला एक गोष्ट खूप खटकली म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, काल माझं एक आपल्या पाणीशोधक मित्रासोबत थोडं संभाषण चालू होतं, म्हणजे थोडं कॉलवरती बोलणं चालू होतं. तर त्या व्यक्तीने मला असा एक प्रश्न केला की तुम्ही पाणी कशावर बघतात? तर मी त्यांना सांगितलं का मी 100% पारंपरिक पद्धतीवर पाणी बघतो. तर पाणी बघण्याच्या दोन पद्धती, एक पारंपरिक पद्धत आहे आणि एक मशीनने पाणी बघण्याची एक पद्धत आहे. तर बरेचसे शेतकरी लोकांचे मला कॉल येत आहे की पॉईंट बघायचा आहे, पण नेमका असा प्रॉब्लेम चालू आहे. आता मी शेतकरी असल्यामुळे मी सध्याला पॉईंट बघायला जाऊ शकत नाही, सध्याला शेती कामं असल्यामुळे. पण तरी पण त्यांचा एक प्रश्न असा असतो की तुम्ही पॉईंट बघण्याचे पैसे किती घेतात? तर हा विषय खूप मोठा गंभीर आहे की पैसे तुम्ही किती घेतात. तर होतं काय नेमकं माहिती आहे का, जरा पारंपरिक पद्धतीने जर पाणी बघत असेल तर त्या व्यक्तीला पैसे कमी दिले जातात, म्हणजे पॉईंटचे पैसे कमी दिले जातात. का का त्याच्याकडे मशीन नसतात, त्यांनी त्या कामासाठी पैसे इन्व्हेस्टमेंट केलेले नसतात, म्हणजे त्यांना मशीनसाठी पैसे खर्च केलेले नसतात. तर असे काही पाणी शोधक मित्राचा कॉलवरती माझं बोलणं झालं की मशीन हे फक्त पैसे शेतकऱ्याकडून जास्त घेण्यासाठी मशीन घ्यावं लागते, कारण शेतकऱ्याला मशीन असले तरच शेतकरी लोक जास्त पैसे देतात. तर हे कितीपर्यंत योग्य आहे मित्रांनो, का बुवा मशीन असले तरच त्या पॉईंट शोधणाऱ्या पाणी शोधकाला पैसे जास्त द्यायला पाहिजे, किंवा जो पारंपरिक पद्धतीवर पाणी शोधतो, समजा आता मी नारळावरती पाणी शोधतो तर माझा 80-85% रिझल्ट मला मिळतो समजा, तर मी प्रयत्न तर 100% करतो पण 80-85% रिझल्ट मिळतो. आणि मशीनवाल्याने जर पाणी शोधलं तर त्याचा रिझल्ट समजा 80-85, 90% काय जे XYZ काहीतरी रिझल्ट निघतो. तर मला ह्याच एका गोष्टीचं दुःख वाटतं की आमचे पाणी शोधक मित्र पण असेच म्हणतात की बुवा जरा पैसे कमवायचे असेल तर मशीनच घ्यायला पाहिजे पाणी शोधायला, कारण मशीन असेल तर शेतकरी पैसे देतात. आणि माझा एक अनुभव बी सांगतो तुम्हाला. मी मागच्या वर्षी नाही, चालू वर्षी समजा 2025मध्ये मी एका ठिकाणी पाणी बघायला गेलो होतो. तर त्या व्यक्तीने अक्षरशः मला फक्त 500 रुपये पॉईंट बघितल्यानंतर फक्त 500 रुपये दिले होते. तर मी त्या 500 रुपयामध्ये पण समाधानी मानली होती, कारण मी माझ्या कामाला प्राधान्य देतो. कारण मी जे काम करतो तर आपल्याला त्या आपल्या कामामधून जे आपल्याला पैसा मिळतो तर त्याच्यात आपण समाधान मानायलाच पाहिजे, माझं असं मत आहे. पण त्या व्यक्तीने एक 8 दिवसामध्ये तो बोरवेल पॉईंट घेतला आणि बोरवेल पॉईंट घेतल्यानंतर त्या व्यक्तीने जवळपास मला 1,500-2,000 रुपये परत माझ्या फोनपेला पाठवले. का? का त्या व्यक्तीला पाणी लागलं. बरं, त्या व्यक्तीचं एका हिशोबाने बरोबर आहे. समजा मी पारंपरिक पद्धतीनं पाणी दाखवलं, त्या व्यक्तीला कुठंतरी असं वाटलंच असेल का बुवा ह्या व्यक्तीनं आपल्याला पारंपरिक पद्धतीवर नारळावर पॉईंट दाखवलं, याला पाणी लागतं की नाही लागतं, याचा अनुभव किती. माणूस तर विश्वास तर ठेवतो पाणी शोधकावरती, पण मग पैसे देण्यासाठी अशी बारकाई का केल्या जाते? तर बारकाई करा मित्रांनो, पाणी शेतकरी मित्रांनो. पण कसं आहे माहिती आहे का, ज्याचा अनुभव किती आहे, त्याला अभ्यास किती आहे, हे महत्त्वाचं आहे. आता हे कुठंतरी गोष्ट मला खटकली म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मला सांगायचं एकच आहे की एखादा माणूस जर पारंपरिक पद्धतीवर पाणी शोधत असेल आणि जर त्याला जर त्याचा विश्वास असेल का त्याला 100% तो पाणी देऊ शकतो, आणि एखादा जरा मशीनने जर पाणी शोधत असेल आणि त्याला विश्वास नसेल का आपण पाणी दाखवतो पण तिथं पाणी लागेल, मशीन काय फक्त घेऊन चालायची असते. मशीन जे सांगेन ते, मशीन फक्त फ्रॅक्चर झोनवर काम करते, त्याला मशीनसुद्धा सांगत नाही का जमिनीखाली पाणी आहे. आणि नारळ असो किंवा दगड असो किंवा येडरॉड असो किंवा इतर पारंपरिक पद्धती असो, अशी कोणतीच गोष्ट नाही की ती 100% पाणी असं सांगते. आणि बरेचसे पाणी शोधकसुद्धा का मी 100% पाणी दाखवतो, मला 100% रिझल्ट येतो हे सांगतात, हे कितपर्यंत योग्य आहे? तर मी माझं स्पष्ट मताने सांगतो की पाणी कोणी 100% दाखवू शकत नाही किंवा कोणाला दिसत नाही. फक्त त्याच्या अभ्यासातून तो फक्त जे त्याला अभ्यासातून जे त्याला ज्ञान आलेलं आहे त्या पद्धतीने तो फक्त पॉईंट दाखवतो. ते शेवट 5-10% हे शेतकऱ्याचं नशीब असतं. तर तुमची प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा, माझं व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.